मंडळी, बातमी तुम्हाला समजली असेल. सरकारकडून वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आता त्यासाठी काय काय करावं लागेल ते या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. आपल्या राज्यात गॅस सिलेंडरच्या दराचा विषय नेहमीच चर्चेत येत असतो. असं असताना राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना देखील या मोफत गॅस योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता सगळ्यांना माहीतच आहे की महिलाच घरातील किचनचा खर्च भागवतात, त्यामुळे गॅस सिलेंडरचे भाव वाढले तर महिलांना टेन्शन येतं. खर्च वाढल्याने महिलांना पैशाचं नियोजन खूप काटकसरीनं करावं लागतं. आता पटकन आपण पाहूया की या योजनेसाठी कोणते नियम सरकारकडून दिले आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्याकरता गॅस कनेक्शन हे फक्त महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. जरी तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असाल तरी तुम्ही या योजनेचा देखील लाभ उचलू शकता. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या महिलांना देखील या योजनेचा फायदा उचलता येईल. म्हणजे या दोन्ही योजना जरी तुम्ही वापरत असला तरी या तिसऱ्या योजनेचा लाभ देखील तुम्हाला मिळणार आहे. प्रथम या योजनेसाठी तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागणार आहे. तसेच लाभार्थ्यांनी लवकरात लवकर गॅस एजन्सीत eKYC करून घ्यावी लागेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला 3 सिलेंडरची रक्कम गॅस एजन्सीमध्ये आधीच भरावी लागेल. त्यानंतर ग्राहकांनी गॅस एजन्सीतून सिलेंडर खरेदी केल्यावर त्या 3 सिलेंडरचे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात सरकारकडून जमा करण्यात येतील. तसेच एका घरात रेशन कार्डनुसार फक्त एक लाभार्थीच या योजनेसाठी पात्र असेल आणि हा लाभ फक्त 14 kg cylinder जोडणी असणाऱ्या ग्राहकांना मिळणार आहे. तसेच तुम्ही एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर उचलू शकत नाही. आता तुम्हाला समजलं असेलच, पण जरी काही प्रॉब्लेम वाटला तर बिनधास्त कमेंट करून विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा, जेणेकरून ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.